चला चाललोय आपण फुरसुंगीला, वडकीला, आपली जागा पाहायला. इथं तलाव आहे बघा, कसा फुल भरलेला आहे हा तलाव, किती मस्त आहे ना. कडने असं डोंगर हिरवळ अशी, बापरे किती भरला आहे हा तलाव. पावसा पाण्याचं जरा अपघात आहे बरं का, नंतर जास्त हा तलाव भरल्यावरती. पाहून घ्या, पाहून घ्या, खूपच मस्त, खूपच मस्त, खूपच छान, खूपच मस्त. एडी बाबळ, एडी बाबळ आली, एडी बाबळ आली. तलाव फुल असं भरलेला आहे तलाव, खूप मस्त. डोंगर तर किती भारी दिसतोय. चला जाऊया आपल्या जागेमध्ये, पाहून घ्या तुम्ही, पाहून घ्या. बापरे, तर शेतच सगळं पाण्याने भरलंय. नुकसान झाले रे शेतकऱ्याचे, लय नुकसान झाले. भरलेच ते शेत. आंब्याचं झाड आहे वाटतं हे, आंब्याचं झाड. हाय काका. बाजरी पेरली शेतकऱ्याने, बाजरी खूप मस्त आली, बाजरी मस्तच. चला आता थोडंच अंतर राहिलेलं आहे. ते घरी दिसतात का तुम्हाला? तिथे बघा आपण दिसले ना डोंगराच्या पायथ्याशी. चला,
हा मला दिसला.
दिसला का मोर?
हा हा, शेपूट हल्लं तेव्हा दिसला.
थांबा थांब, चला की थोडं पुढं का जाईन लगेच.
आई दिसला का हो?
इथं इथं मोर दिसला का?
नाही आलेला.
ही काय, ही काय, ही काय, ही काय?
मला माहित नाही. मोर माहिती आहे की
आपल्या जागेच्या इथं आलोय आणि तिथं मोर आहेत ते ना
आता आपण आपल्या जागेत एन्जॉय करणार ना मोर. हे एवढ्या लांब नाही जायचं, तिकडे कशाला जायचं आपल्याला?
खालच्या ह्याला आहे. ही काय इथं आलं धबधबा. चला ना सायली दीदी तिथपर्यंत जाऊ.
गेला ना, गेला ना. हाय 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 हाय.
जाऊ का मी? मी जाते आहे, ह्याला घ्या.
फोटो जरा आवाज कमी करा.
आवाज नाहीच करणार मी.
काळा कुठे गेला? काळा ये म्हणा तुला दाखवते. ये तुला मोर दाखवते.
<laughs> मग अशी मला म्हणते ते किती भारी इथं धबधबा आहे, एक बाटली घ्यावी आणि मटणाचा सुका, मटणाचा रस्सा आणि सुक हा घेऊन बसावं तिथं धबधब्यापाशी.
कोणाला वाटलं?
सावचे पप्पा म्हणतात ते.
बॉटल देते म्हणा सोबत आणायला.
म्हणलं की देते बॉटल. मला म्हणते तू देणार बाई बॉटल? म्हणलं देते का? म्हणलं कशाला? म्हणलं पाण्याची.
गेला खाली शी पाण्यात गेला.
कुठं कुठं गेला, कुठं गेला? चला पळत चला चला.
कसला उडला तो? पाहिला का तुम्ही मोर उडताना? पाहिला का? हो का, इथं चाललंय आता मोर. काय हो हे?
धबधबा आहे, धबधबा.
सांगा की. धबधबा आहे का? ठीक आहे, धबधबा आहे. बाप्पा, हे कुठून पाणी येतं? आ जमिनीतून? खरंच की किती भारी धबधबा आहे ना, छोटासा.
धबधबा आहे का तिथं? धबधबा.
कुठे? हा, इथे धबधबा आहे नाही का? चला की.
आता इथनं कुठं जाते?
पाडता ना हो मला. थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे.
तेवढंच पाणी, आता किती पाऊस पडला पाणी तेवढंच राहणार.
बघ किती छान छान फुलं आहेत अशी.
हे काय या कमानी आपल्याच आहेत की, धन्यवाद लिहिलेलं. तिथून आले ना त्या कॉलेजपासून. हा, ते संपले. किती बुक होत्या आता? डॉक्टर का विकतोय परत? डॉक्टरचं काय होतं, इथलं एका तिकडे घ्या, तिकडे तिकडे इकडे.
इथून चालला आहे बघा मोर, दिसतोय तो का? खूप आता मोर बघायला मिळणार आहेत, हरिण बघायला मिळेल. गेला.